अक्कलकोटमध्ये पुन्हा कल्याण शेट्टीचा वट्ट. 49,572 मताधिक्य पराभवाने काँग्रेसचे अस्तित्व धोक्यात. तभा वृत्तसेवा, अक्कलकोट, दिनांक 23 नोव्हेंबर. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी 1,48,105 यांनी काँग्रेसचे माजी गृहराज्य मंत्री सिद्धराम म्हेत्रे 98,533 यांचा दुसऱ्यांदा विक्रमी मतांनी पराभव केला. 2019च्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत कल्याण शेट्टी यांनी 38,000पेक्षा अधिक मताधिक्य घेतले होते. 2024च्या निवडणुकीत कल्याण शेट्टी यांना दुसऱ्यांदा म्हेत्रे यांचा 49,572 विक्रमी मताधिक्याने पराभव केला. अक्कलकोट मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार सोलापूर जिल्हा भाजपा अध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी पहिल्या फेरीमध्ये 2996 मतांची आघाडी घेतली. पहिल्या फेरीत भाजपला 7269 मते मिळाली. काँग्रेसचे सिद्धराम म्हेत्रे यांना 4273 मते प्राप्त झाली आणि दुसऱ्या फेरीत भाजपला 7138 मते मिळाली. काँग्रेसला 4297 मते मिळाली. दुसऱ्या फेरीतही भाजपला 2841 मतांची आघाडी मिळाली. दुसऱ्या फेरी अखेर भाजपला एकूण 5837 मतांची आघाडी मिळाली. तिसऱ्या फेरीमध्ये भाजपच्या कल्याण शेट्टी यांना 7510 मते, काँग्रेसच्या सिद्धराम म्हेत्रे यांना 3464 मते मिळाली. तिसऱ्या फेरीला भाजपाला 4046ची आघाडी मिळाली. चौथ्या फेरीत भाजपाला 6441, काँग्रेसला 3501 मते मिळाली. पाचव्या फेरीत भाजपाला 6103, काँग्रेसला 4231. सहाव्या फेरीत भाजपाला 7303, सातव्या फेरीत भाजपाला 5840, काँग्रेसला 4219 मते मिळाली. आठव्या फेरीत कल्याण शेट्टी यांना 6315 व म्हेत्रे यांना 3559 मते मिळाली. आठव्या फेरी अखेर भाजपाला एकूण मते मिळाली होती. भाजपाची आठव्या फेरी अखेर आघाडी 18,449 झाली होती. नवव्या फेरीत भाजपाला 5788 व काँग्रेसला 3587 मते मिळाली. दहाव्या फेरीत भाजपाला 781, काँग्रेसला 4125 मते व 11व्या फेरीत भाजपाला 5186, काँग्रेसला 2985 मते व 12व्या फेरीत भाजपाला 4951, काँग्रेसला 5316 मते मिळाली. 16व्या फेरीत भाजपाला 6835, काँग्रेसला 2521 मते मिळाली. 17व्या फेरीत कल्याण शेट्टी यांना 5693, म्हेत्रे यांना 4200 व 18व्या फेरीत कल्याण शेट्टी यांना 5184 व म्हेत्रे यांना 3334 मते मिळाली. 20व्या फेरीत कल्याण शेट्टी यांना 5656 व म्हेत्रे यांना 3997, म्हेत्रे यांना 3957 मते मिळाली. 21व्या फेरीत भाजपाला 5990, काँग्रेसला 4033 व 22व्या फेरीत भाजपाला 4697 व काँग्रेसला 4369 मते मिळाली होती. 23व्या फेरीत भाजपाला 5313, काँग्रेसला 4415 व 24व्या फेरीत भाजपाला 4696, काँग्रेसला 478 मते मिळाली. 25व्या फेरीत भाजपाला 2812 व काँग्रेसला 4566 मते मिळाली. अक्कलकोट तहसीलदार कार्यालयासमोर भाजपचे कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा. दुसऱ्यांदा आमदार निवड झाल्याबद्दल कार्यकर्त्यातून फटाके व गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना दुसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल जल्लोष साजरा करताना राजशेखर गंगाधर यादवाड तसेच ओमप्रकाश बाके, काशीनाथ यादवाड, संगप्पा सर, मल्लप्पा मनोरे, प्रभू पारेट, उमाकांत पाटील, हनुमंत तळवार सरचिटणीस तसेच मल्लप्पा हेलगोडे आदीसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गावातून लीड 11,365 असे लीड झाले आहे. तडवळ जिल्हा परिषद गट यामध्ये श्रावण आंदेवाडी, कुडलगाव, पानमंगळूर, तडवळ तसेच खानापूर, मसगी गाव खानापूर तसेच कुडलशेगाव, आंदेवाडी, मुंडेवाडी, जवळगी, चिंचोली, आचेगाव आदी गावातून सचिनदादा कल्याण शेट्टीला जिल्हा परिषद गटातून 11,365 मतदान मिळाले आहे. गावातून भाजपचे कार्यकर्ते सातलिंग यादवड आदीसह हिळ्ळी गावचे ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट तहसीलदार कार्यालयासमोर जल्लोष साजरा करताना दिसून येत आहे.
अक्कलकोट शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त करताना दिसून येत आहे. मतदान केंद्रावर भाजप कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली दिसून येत आहे. मतमोजणी शांतता पार पडली. न्यूज नेटवर्क अक्कलकोट, गणेश.भालेराव.
कुंभारी गावातून सचिनदादा कल्याण शेट्टी यांना 4420 लीड दिले. अक्कलकोट प्रतिनिधी. अक्कलकोट कुंभारी येथील कार्यकर्त्यांचा जल्लोष साजरा करण्यात आला. सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी दुसऱ्यांदा आमदार निवडून आल्याबद्दल कार्यकर्त्यातून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवानंद आंदोडगी, नागेश चडके, सोमाशंकर करंजोळे, श्रीशैल कुंद्रे, सागर सागर एकॉन भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा विजय असो. 48,848 मतानं भव्य दिव्य दिग्विजय झालेले अक्कलकोट तालुक्याचे माननीय आमदार श्री सचिनजी कल्याण शेट्टी सर यांचा हा विजय अगदी भव्य दिव्य आहे, कारण हा विजय जनतेचा विजय आहे, हा विजय सचिन दादांचा विजय आहे, हा विजय शेतकरी वर्गाचा विजय आहे, कष्टकरी वर्गाचा विजय आहे, हा विजय आपल्या लाडक्या बहिणींचा देखील खूप मोठा विजय आहे. यावेळी दादांना एवढा मोठा लीड दिले ते केवळ या तालुक्यातील जनतेने दिलेला आहे. हा जनतेचा विश्वासाचा विजय आहे, हे दादांच्या कामाचा विजय आहे. इतकंच नाही तर भारतीय जनता पक्षाचं जे एक भव्यदिव्य स्वप्न आहे प्रगत राष्ट्राचा, त्याच्याप्रती वाटचाल करणाऱ्या आपल्या अक्कलकोट तालुक्याचा देखील हा विजय आहे. येणाऱ्या भविष्यात आपण नक्कीच बघू सचिन दादांच्या या भव्य दिव्य लीडरशिपमध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबर काम करणार आहे आणि दाखवलेला विश्वास, जनतेने दाखवलेला विश्वास, सगळे मतदाता राजांनी दाखवलेला विश्वास, लाडक्या बहिणींनी दाखवलेला विश्वास अगदी पाळणार आहे आणि सुवर्ण दिवस भारतीय जनता पक्ष अक्कलकोट तालुक्यासाठी आणणार आहे. कारण जे काही भव्य दिव्य प्रगतीचे काम होणे गरजेचे आहे ते दादांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. सगळ्यांच्या आवाजाला दाद देणारे, आवाजाला सामील होणारे, त्यांच्याबरोबर साथ देणारे, त्यांचा हातला हो देणारे आपले हे नेते आहेत. माननीय सचिन दादा कल्याण शेट्टी सरांचं मी परत एकदा अभिनंदन करते. त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी अगदी तळागाळापर्यंत, छोट्या छोट्या खेड्यापर्यंत जे राबलेले आहेत एक पूर्ण महिनाभर, त्या सर्वांचं देखील मी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, एक लहान कार्यकर्ता म्हणून देखील मनापासून अभिनंदन करते. भारतीय जनता पक्षाचा
भारतीय जनता पक्षाचा.
आणि पूर्ण राज्यामध्ये सत्ता भेटली आमची, राज्यामध्ये सत्ता भेटले.
आपले मैंदर्गी भागात सुरेश नागुराणी मॅडमची अनमोल वाटा आहे या विजयामध्ये मैंदर्गी भागात, हे आम्हाला सांगायला गर्व वाटते एकदम. मॅडमचे आवाज नसले तरी पण बोलले.
अक्कलकोट तहसीलदार कार्यालयासमोर भाजपचे कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा. दुसऱ्यांदा आमदार निवड झाल्याबद्दल कार्यकर्त्यातून फटाके व गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अक्कलकोट तालुक्यातील हद्राळ गावातून सचिनदादा कल्याण शेट्टी यांना एकूण मतदान 74 असे लीड दिले. यावेळी कार्यकर्त्यातून जल्लोष साजरा. अक्कलकोट येथे तहसीलदार कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा गुलाल व फटाके वाजून.